स्वतंत्र, निर्भीड, निष्पक्ष महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनेल आपल्या HUNGAMA NEWS CHANNELला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील तसेच देशभरातील अपडेट्स मिळवा.
जय भीम. आज 4 डिसेंबर 2024. आजच शिवाजी पार्कमध्ये लाखो लोक आलेली आहेत आणि आत्ता सुद्धा ट्रेनमधून प्रचंड मोठे संख्येने लोक येत आहेत. परंतु एक लक्षात येत आहे की आपली मुलं उगाच ट्रेनवरती लटकणं आणि इतर अशा प्रकरणामुळं आंबेडकरी भीमसैनिकांपैकी काही जणांचा मृत्यू झालेला आहे अशी पोलिसांकडून माहिती मिळालेली आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कृपया एकमेकाला सांभाळा आणि कुठल्याही प्रकारच्या ट्रेनमध्ये मस्त्या न करता शांततेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करायला या आणि बाबासाहेबांना या इथं चैत्यभूमीला इथे येऊन तिथे सुद्धा शांत पद्धतीनं आणि सर्वांना सहकार्य करत हे अभिवादन होऊ द्या. नाहक आपला बळी जाऊ देऊ नका, एवढी माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना भावपूर्ण, अत्यंत नम्र होऊन मी श्रद्धांजली आणि आदरांजली वाहत आहे.